जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील यांच्या हस्ते आज पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिवस जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रम पालकमंत्री नामदार अनिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी सावन कुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्यासह अधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पालकमंत्र्यांनी सांगितले की केंद्र व राज्य सरकारच्या मदतीने राज्यात सर्वांगीण विकास होत आहे. हा विकास असाच अबाधित राहणार आहे. येणाऱ्या काळात राज्यातील तसेच Nandurbar जिल्ह्यातील अनेक विकासाची कामे केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून केली जाणार आहेत. Nandurbar जिल्ह्यातील सिंचन, शेती, आरोग्य, कुपोषण यासारखे अनेक महत्त्वाच्या विषयावर काम करून ते विषय सोडवण्यात येणार आहे. राज्य व केंद्र सरकारच्या विविध योजना या जिल्ह्यात राबवल्या जात असल्याची माहिती देखील नामदार अनिल पाटील यांनी दिली.
सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आज देशातल्या, राज्यातल्या आणि Nandurbar जिल्ह्यातल्या सर्व बंधू भगिनींना मी मनापासून शुभेच्छा देतो. ज्या वाटचालीने केंद्र आणि राज्य सरकारच्या अथक प्रयत्नांना आपल्या देशाची, राज्याची आणि त्याचबरोबर Nandurbar जिल्ह्याची प्रगती फार मोठ्या प्रमाणावरती होताना आपल्याला जी दिसते, या प्रगतीला कुठेही खंड न पडता येणाऱ्या काळात सुद्धा ही प्रगती अबाधित राहील, या प्रगतीला कुठेतरी जोर दिला जाईल असं आश्वासित पण करतो आणि त्याचा पाठपुरावा सुद्धा करेल. आता नैसर्गिक आपत्ती समोर आपण त्यामध्ये शासनाच्या वतीने आतापर्यंत जी काही पावलं उचलायची, केवळ Nandurbar जिल्हाच नाही तर महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये दुष्काळ सदृश दुष्काळ परिस्थिती आहे, दुष्काळ परिस्थिती परिस्थिती आहे, पाण्याची टंचाई फार मोठ्या प्रमाणावर आहे, धरणांमध्ये पाणी कमी आहे, पाण्याची उपलब्धता कमी आहे. परंतु राज्य सरकारने या अगोदर जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे आणि मिळेल त्या ठिकाणी पाणी आपण उपलब्ध करायचं. राज्यातल्या जनतेला किंवा जिल्ह्यातल्या जनतेला पिण्याच्या पाण्याची समस्या येणार नाही या दृष्टिकोनातून सगळ्या सूचना स्थानिक स्तरावरती जिल्हाधिकाऱ्यांना त्यांना अधिकार देण्यात आलेले आहेत आणि निर्णय घ्यायला लावलेला आहे की ज्या ठिकाणी आपल्याला टँकरची आवश्यकता असेल ते तात्काळ सुरू करायचे.
भारताचा पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आपण मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. प्रत्येकामध्ये आणि सर्व पोलीस अधिकाऱ्यांच्या संयोजनाने हा उत्साही आणि देखणा सोहळा जबाबदारी असलेले सावंत कुमार, सर्व लोक.
पोलीस निरीक्षक Rahul Pawar, super numerary police sub inspector Laxman Chavan, Sarangkheda police station. Platoon number दोन Nandurbar पोलीस दलातील हॉकी तसेच वैयक्तिक खेळात नैपुण्य असलेले खेळाडू या प्लाटूनमध्ये सहभागी आहेत. नरेश गायकवाड त्याचे नेतृत्व करतायत. सुपर हेंबरे आहेत हर्षद पाटील आणि अमोल देशमुख. जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार या प्लाटूनमध्ये असून सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित कुमार बागुल Nandurbar शहर पोलीस स्टेशन याचे नेतृत्व करीत आहे. सुपर न्यूमरी आहे पोलीस चार महिला पोलीस अंमलदार यांचे आहे. व्हॉलीबॉल, फुटबॉल, हॉकी तसेच वैयक्तिक खेळात नैपुण्य असलेले खेळाडू या सहभागी आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदा पाटील याचे नेतृत्व करत आहे. सुपर न्यूमरी आहे माया राजपूत, शहादा पोलीस स्टेशन आणि माधुरी कंखरे. पुरुष गृहरक्षक दल नेतृत्व करत आहे किशोर गोसावी आणि सुपर न्यूमरी आहे अनंत पेंढारकर. प्लाटून नंबर सहा याचे नेतृत्व करीत आहे. सुपर न्यूमरी आहे चित्रा वैरी. प्लाटून नंबर सात केडे सैनिकी स्कूल आहेत माजी सैनिक नायक सुभेदार नरेंद्र बागुल, एनएसओ कमांडो आहे ते. सियाचीन आणि गोलेशिया राजस्थान बॉर्डरवर त्यांनी काम केले. प्लाटून नंबर आठ जी टी पाटील महाविद्यालयातील एनसीसी युनिटचे हे प्लाटून आहे. प्लाटून नेतृत्व करतायत आनंद सिंग राजपूत. सुपर न्यूमरी आहेत सागर आहे. त्यांचे मार्गदर्शन पथक यशराज केसके यशराज केसके यांचं नेतृत्व करत आहे. प्लाटून नंबर तेरा Nandurbar जिल्हा पोलीस दलातील वाहन नेतृत्व करत आहेत प्रशांत गावित आणि किशोर गावित.